लोकसभा निवडणूक 2024मध्ये अवघ्या देशाचं लक्ष हे महाराष्ट्राकडे लागून राहिले आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरे यांनी थेट काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसशी हातमिळवणी करत महाराष्ट्राची सत्ता काबीज केली होती. पण 2022मध्ये भाजपने eknath shinde हाताला धरून शिवसेनेत बंड घडवून आणलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं आणि त्यांच्याकडे असलेला शिवसेना पक्ष आणि चिन्ह देखील ते या सगळ्या राजकारणात गमावून बसले. सध्या शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह eknath shinde यांच्याकडे आहे, तर उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल हे चिन्ह घेऊन जनतेसमोर निवडणूक लढवत आहेत. अशा वेळी महाराष्ट्रातील जनता ठाकरे गटाच्या पारड्यात किती जागा टाकणार त्याविषयी माहिती बघूया. महाराष्ट्रातील 48 जागांपैकी उद्धव ठाकरे यांच्या गटाला 21 जागा, काँग्रेसला 17 जागा, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला 10 जागा असा महाविकास आघाडीचा फॉर्म्युला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे 21 पैकी 17 उमेदवार हे या लोकसभेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच उतरले आहेत. ते कोण आहेत ते बघूया. बुलढाणामधून नरेंद्र खेडकर, मावळमधून संजोग वाघेरे पाटील, यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख, सांगलीमध्ये चंद्रहार पाटील, हिंगोलीत नागेश पाटील आष्टीकर, शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाघचौरे, नाशिक राजाभाऊ वाजे, कल्याणमधून वैशाली दरेकर, हातकणंगलेमध्ये सत्यजित पाटील, जळगावमधून करण पवार, तर पालघरमध्ये भारती कामठी हे सर्व ठाकरे गटाचे उमेदवार लोकसभा निवडणूक पहिल्यांदाच लढवत आहेत. त्यामुळे एकूण 21 पैकी ठाकरे गटाच्या किती जागा निवडून येऊ शकतात त्याचा अंदाज बघूया. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर आहेत. त्यांच्याविरुद्ध राणा जगजितसिंह यांच्या पत्नी अर्चना पाटील या उभ्या आहेत. या ठिकाणी ओमराजे निंबाळकर यांचा विजय निश्चित आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे यांचा विजय होऊ शकतो. नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे यांचा विजय होऊ शकतो. रायगडमध्ये आनंद गीते यांचा विजय निश्चित आहे. तर सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी लढत होत आहे. यामध्ये विनायक राऊत आघाडी घेऊ शकतात. मुंबई लोकसभा मतदारसंघात बघितलं तर मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत यांचा विजय निश्चित आहे. मुंबई वायव्यमधून अमोल कीर्तीकर, ठाणेमधून राजन विचारे यांचा विजय निश्चित आहे. तर या लोकसभा मतदारसंघात काटेकी टक्कर अशी लढत होत आहे. सांगलीमध्ये चंद्रहार पाटील, मावळमधून संजोग वाघेरे पाटील, हातकणंगलेमध्ये सत्यजित पाटील, कल्याणमधून वैशाली दरेकर या मतदारसंघातूनही ठाकरे गटाचे उमेदवार विजयी होऊ शकतात.